सहस्त्रार्जुन वर प्रदान. राजराज महाराज कार्तवीर्य वरप्रदम सुभद्र भद्र कल्याण श्री दत्तात्रेय नमस्तुते. मंडळी, हे स्थान माहूर येथील विंजाळी तळ्यामध्ये आहे. त्रेतायुगात माहिष्मती राजात यदुवंशीय राजा कार्तवीर्य राज्य करत होते. राजा कार्तवीर्य व राणी रेणुकावती यांना एक पुत्र झाला, ज्याला जन्मताच हातपाय नव्हते. तेव्हा राजाने श्री दत्तात्रय प्रभूंना प्रार्थना केली. तेव्हा एक देवता त्या पुत्राच्या शरीरात गेली व त्या पुत्राला हातपाय आले, पण एक एका हाताला बोटे नव्हती. तेव्हा प्रजा त्या राजपुत्राची थट्टा करायची. राजपुत्राचे नाव अर्जुन ठेवण्यात आले. कार्तवीर्य यांचा पुत्र असल्याने कार्तवीर्य सुद्धा म्हणत असत. जेव्हा हा अर्जुन मोठा झाला व राज्याभिषेकाच्या वेळेस प्रजेने त्याचा राज्याभिषेक होऊ दिला नाही, कारण की राजा हा बत्तीस गुण संपन्न असावा, पण अर्जुनाचा हात थोकटा होता म्हणून अपशकुन होईल, राजसिंहासन भेटले नाही. त्यामुळे राजपुत्र असून सुद्धा कार्तवीर्य राजाला राजा होणे शक्य झाले नाही. म्हणून कार्तवीर्य राजा दुःखी झाला. दुःखी झालेला कार्तवीर्य राजा आपल्या हाताची बोटे प्राप्त करण्यासाठी गर्ग ऋषींना भेटतो. जेव्हा गर्ग ऋषी त्याला श्री दत्तात्रय प्रभू तुझी इच्छा पूर्ण करतील तर तू सह्याद्री पर्वतावर जाऊन त्यांना शरण जा असे सांगतात. कार्तवीर्य राजा मग सह्याद्री पर्वतावर येऊन श्री दत्तात्रय प्रभूंचे नित्य स्मरण करत होता. श्री दत्तात्रय प्रभूंच्या दर्शनासाठी प्रार्थना करत होता. कार्तवीर्य राजा श्री दत्तात्रय प्रभूंची जटा अगर तगर आदी धूप लावून अंगार पात्रात घेऊन जटा सेकत व सुकवत होता. अशी ही श्री दत्तात्रय प्रभूंची सेवा तो करत होता. पण एके दिवशी अंगार पात्र भेटत नव्हते. जेव्हा राजाने अंगारा आपल्या थोट्या हातावर घेतला व जटा सुकवत थांबव थांबला तेव्हा त्याचा हात जळत होता व हाताचा घाण वास यायला लागला. तेव्हा राजा श्री दत्तात्रय प्रभूंना मनात विनंती करत होता, हे प्रभू, माझ्या सेवेचा स्वीकार करा, मला शक्ती द्या. तेव्हा त्या सेवेला प्रसन्न होऊन श्री दत्तात्रय प्रभूंनी राजा कार्तवीर्याला sahastrabhuja वर दिला. त्यांच्या बाहूमध्ये एक हजार भुजांचे बळ दिले. एवढेच नाही तर त्याला अजय राहण्याचा चक्रवर्ती राजाचा वर दिला. त्याला एक सुवर्ण मंडित रथ दिला, जो त्याचा विजय रथ होय. त्याच्या दरबारातून कोणताही अतिथी निराश जाणार नाही असा वर दिला. पण स्त्री, ब्राह्मण व गाय यांची हत्या करण्यास मनाई केली. अशा प्रकारे श्री दयाघन दत्तात्रय प्रभूंनी कार्तवीर्य राजाचे जीवन बदलून चैतन्य चैतन्य निर्माण केले. परमेश्वराची कृपा ही अथांग सागरासारखी आहे. पुढे जाऊन कार्तवीर्य राजा सहस्रार्जुन सहस्रबाहू या नावाने प्रसिद्ध झाले. दंडवत प्रणाम मंडळी.